गुडघेदुखी (Knee Pain) हा शब्द ऐकला की डोळ्यासमोर येतात ते वयस्कर लोक. पण आता चित्र बदललंय. आजकाल अनेक तरुण तरुणींना हा त्रास होतोय. पण असं का? आणि खरंच आपली इंडियन टॉयलेट वापरायची पद्धत किंवा मांडी घालून बसणं याला जबाबदार आहे का? चला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
जिना चढताना, खाली बसताना किंवा अगदी चालताना सुद्धा गुडघ्यातून कर-कर असा आवाज येणं किंवा वेदना होणं, हे ऐकून अनेकांना वाटेल की अरे, ही तर आपलीच गोष्ट आहे. जर असा अनुभव येत असेल तर हे समजून घ्या की हा त्रास एकट्या दुकट्याचा नाही, तर अनेकांना भेडसावतोय.
मग चला, या समस्येच्या अगदी मुळाशी जाऊया. सगळ्यात आधी हे समजून घेऊ की आपले गुडघे नेमकं काम तरी काय करतात. एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपले गुडघे म्हणजे आपल्या शरीराचे नैसर्गिक शॉक ॲब्झॉर्बर आहेत.
आता डॉक्टर अनेकदा ऑस्टिओआर्थरायटिस हा शब्द वापरतात. हा शब्द ऐकून अजिबात घाबरायचं नाही. म्हणजे नेमकं काय, तर बघा, जसं गाडीमध्ये शॉक ॲब्झॉर्बर आणि त्यात एक स्प्रिंग असते ना, तसंच आपल्या गुडघ्यात कार्टिलेज नावाची एक गादी किंवा स्प्रिंग असते. आणि जेव्हा ही स्प्रिंग झिजते तेव्हा त्यालाच ऑस्टिओआर्थरायटिस असं म्हणतात. इतकं सोपं आहे हे.
पण मग खरा प्रश्न हा आहे की जी गोष्ट साधारणपणे उतारावयात व्हायला हवी, ती आजकाल इतक्या तरुण वयात का होतीये? आपल्या शरीराची ही नैसर्गिक स्प्रिंग इतक्या लवकर का घासली जातीये? यामागे नक्की काय कारणं आहेत?
चला तर मग या गुडघेदुखीमागच्या खऱ्या खलनायकांना ओळखूया. यामागे प्रामुख्याने दोन मोठी कारणं आहेत. एक म्हणजे वाढलेलं वजन आणि दुसरं, त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे आपल्या बैठी जीवनशैलीमुळे कमकुवत झालेले स्नायू.
आता जी माहिती समोर येतेय ती खूपच धक्कादायक आहे. जरा लक्ष देऊन ऐका. शरीरावर वाढलेल्या प्रत्येक एक किलो अतिरिक्त वजनामागे आपल्या गुडघ्यांवर तब्बल चार किलोचा अतिरिक्त भार पडतो. म्हणजे जर वजन फक्त पाच किलो जास्त असेल तर गुडघ्यांवर वीस किलोचा जास्तीचा बोजा येतो. विचार करा, हे गणितच सगळं काही स्पष्ट करतंय.
पण थांबा, वजनापेक्षाही एक जास्त महत्त्वाचा घटक आहे आणि तो म्हणजे आपल्या मांडीचे कमकुवत झालेले स्नायू. हो, हेच या समस्येचं खरं मूळ आहे. आणि चांगली गोष्ट ही आहे की यावर आपण नक्कीच काम करू शकतो.
आता हे होतं कसं ते समजून घेऊया. बघा, आपल्या मांडीचे स्नायू हे आपले खरे आणि नैसर्गिक शॉक ॲब्झॉर्बर आहेत. पण आपली जी सतत खुर्चीत बसून काम करण्याची जीवनशैली आहे ती या स्नायूंना आळशी आणि अगदीच कमकुवत बनवते. मग होतं काय, शरीराचा सगळा भार थेट गुडघ्याच्या त्या नाजूक गादीवर येतो आणि ती वेळेआधीच झिजायला लागते.
आता आपण या विषयाशी जोडलेल्या काही मोठ्या गैरसमजांबद्दल बोलूया, कारण योग्य माहिती असणं ही उपचाराची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे.
सगळ्यात मोठा गैरसमज, इंडियन टॉयलेट वापरल्याने किंवा खाली मांडी घालून बसल्याने गुडघे खराब होतात. पण सत्य काहीतरी वेगळंच आहे. खरं तर मांडी घालून बसणं ही एक नैसर्गिक शारीरिक स्थिती आहे. समस्या मांडी घालण्यात नाहीये, तर आपले स्नायू इतके कमकुवत झाले आहेत की आपल्याला ती साधी क्रियासुद्धा सहजपणे करता येत नाही.
हे वाक्य अगदी मनावर कोरून ठेवण्यासारखं आहे. आपल्या सततच्या खुर्चीवर बसण्याच्या सवयीने आपल्या स्नायूंना अक्षरशः आळशी बनवलं आहे. ज्या स्नायूंनी आपल्याला आधार द्यायला हवं, तेच आता कमजोर झाले आहेत.
आता दुसरा एक मोठा गैरसमज, तो म्हणजे गुडघे दुखायला लागले की पूर्ण आराम करावा. पण हे तर पूर्णपणे चुकीचं आहे. खरं तर मोशन is lotion, म्हणजेच हालचाल हेच औषध आहे. पूर्ण आराम केल्याने सांधे आखडतात आणि स्नायू आणखी कमकुवत होतात. त्यामुळे योग्य आणि हलका व्यायाम करणं खूप गरजेचं आहे.
चला, आपण समस्येबद्दल आणि गैरसमजांबद्दल खूप बोललो. आता उपायांबद्दल बोलूया. आणि सगळ्यात मोठा उपाय कुठे बाहेर नाही, तर आपल्याच शरीरात दडला आहे. ते आहेत आपले नैसर्गिक संरक्षक, म्हणजे आपले मांडीचे स्नायू.
हे एक वाक्य आहे ना, ते या सगळ्या चर्चेचा सार आहे. ते कायम लक्षात ठेवा. आपल्या गुडघ्यांचं आरोग्य हे आपल्या मांडीच्या स्नायूंच्या ताकदीवर अवलंबून आहे. जर मांडीचे स्नायू मजबूत असतील, तर ते गुडघ्यांवर येणारा भार उचलतील आणि गुडघ्यांना सुरक्षित ठेवतील.
आणि चांगली गोष्ट म्हणजे हे स्नायू मजबूत करण्यासाठी कुठे जिममध्ये जायची किंवा महागडी उपकरणं घ्यायची अजिबात गरज नाही. आपल्या खुर्चीवर बसून सुद्धा काही सोपे व्यायाम करता येतात.
हे काही सोपे व्यायाम आहेत जे कोणीही कुठेही करू शकतं. पहिला आहे स्टॅटिक क्वॉड्स. यात फक्त बसल्या जागी गुडघ्याची वाटी वर खेचून दहा सेकंद धरायची आहे. खूप सोपा आहे. दुसरा स्ट्रेट लेग रेज. यासाठी झोपून एक पाय सरळ वर उचलून दहा सेकंद धरून ठेवायचा. तिसरा चेअर लेग एक्सटेन्शन. खुर्चीवर बसून पाय समोरच्या बाजूला जमिनीला समांतर सरळ करायचा. आणि चौथा वॉल सेट. भिंतीला टेकून जणू काही एका अदृश्य खुर्चीत बसलो आहोत तसं काही वेळ थांबायचं. हे व्यायाम नियमित केल्याने खूप मोठा फरक पडू शकतो.
व्यायामासोबतच अजूनही काही गोष्टी आहेत ज्यांची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. यामध्ये आपली जीवनशैली, काही साधे घरगुती उपाय आणि गरज पडल्यास व्यावसायिक मदतीचा समावेश होतो.
व्यायामासोबतच वजन कमी करणं हे तर अत्यंत महत्त्वाचं आहेच, पण त्यासोबतच एक छोटीशी पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले शूज किंवा चपला. सपाट आणि कडक तळ असलेले पादत्राणे टाळा. त्याऐवजी मऊ कुशन असलेल्या चपला वापरा. यामुळे चालताना गुडघ्यांवर येणारा धक्का खूप कमी होतो.
काही घरगुती उपाय हे खूप फायदेशीर ठरू शकतात. समजा अचानक वेदना सुरू झाल्या किंवा सूज आली, तर बर्फाने किंवा थंड पाण्याने शेका. जर जुनं दुखणं असेल आणि सांधे आखडल्यासारखे वाटत असतील, तर गरम पाण्याने शेकल्यास आराम मिळतो. आणि हो, रोज रात्री हळदीचे दूध प्यायल्याने त्यातील कर्क्युमिनमुळे आतून सूज कमी होण्यास मदत होते.
पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की डॉक्टरांकडे कधी जायचं. जर वेदना इतक्या वाढल्या की चालणंसुद्धा कठीण झालंय किंवा रात्री झोपेतून वेदनांमुळे जाग येत असेल, तर मात्र वेळ न घालवता ऑर्थोपेडिक डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे.
आणि हो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, गुडघा बदलण्याची शस्त्रक्रिया किंवा नी रिप्लेसमेंट हा अगदी शेवटचा पर्याय आहे. त्याआधी व्यायाम, वजन नियंत्रण आणि योग्य जीवनशैलीने ही शस्त्रक्रिया टाळता येऊ शकते किंवा अनेक वर्ष पुढे ढकलता येऊ शकते.
तर या संपूर्ण चर्चेचा एकच सारांश आहे, आपल्या गुडघ्यांचं आरोग्य आपल्या मांडीच्या स्नायूंवर अवलंबून आहे. आता प्रश्न हा आहे की आपल्या या नैसर्गिक संरक्षकांना म्हणजे स्नायूंना मजबूत करण्यासाठी आजपासून कोणतं पहिलं पाऊल उचललं जाणार आहे?